आज मी माझ्या सासरी गेले आणि सासरी गेल्यानंतर मला खूप म्हणजे असं हिरवगार चौबाजूला वाटलं. नदी नाले झरे वाहत होते, गाया म्हशी शेळ्या चरत होत्या आणि मग असं मन झालं का आज आपण चुलीवरची चिकनची भाजी बनवावा. तर आज मी चिकनची भाजी बनवत आहे. आता आपण जागा झाडून झुडून काढून चूल मांडू.
दाखव मला बी थोडं काम करू दे ना, तूच कवर करते. हे पहा, असं गावाला आलं काय ना अजिबात कामाला हात लावू देते, सगळं काम त्याच करायच्या. तर जावा भावा तुला नको हात लावू नका, आता मी करत नाही नका.
अरे गौऱ्या बाहेर किती ऐकया.
आता आपण चूल पेटवल्या आणि आता ढणाढणाचा जाळ चालला आहे. तर आता आपण तवा ठेवून मसाला भाजून घेऊ. हे बघा, आता आपण मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 कांदे घेतलेले आहे आणि लाल मिरच्या घेतल्या, थोडे धने घेतलेले आहे,
अद्रक घेतलेला आहे,
खोबरं,
आणि हे बघा खोबऱ्याची वाटी आणि हा थोडासा आपली कोथिंबीर आणि हे जिरे, असा हा मसाला आपण घेतलेला आहे. तर बघा आता आपण मसाला कसं तयार करणार आहोत, कसा भाजणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा भाजण्यासाठी हे कांदे आपण जाळामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा जाळामध्ये हे कांदे असे टाकून देत आहे, कारण कांदे भाजून जातील जाळामध्ये. कापून भाजण्यापेक्षा जाळामध्ये लवकर भाजल्या जातात. आणि ह्या बघा हा लसण, ह्या आपल्या गावाकडचा लसण आमच्या जाऊबाईने लसण आणून ठेवलेला होता.
आता हे आपण अर्धा किलो चिकन घेतलं. पहिला मसाला भाजून घेऊ, नंतर चिकन शिजायला टाकू.
हे आपण तव्यावर तेल टाकलेलं आहे. तर आता आपण मसाला कसा भाजतोय ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण धने भाजणार आहोत. हे बघा आपण आता असे मस्त धने भाजून घेणार आहोत. मस्त धने आता चुलीवर भाजून घेणार आहे. छान असे लालसर असे मस्त धने, लय काळपट नाही करायचे. कांदे बी छान भाजत आहे.
तुम्हाला पाणी
आता मिरच्या भाजत आहे.
हे बघा, मस्त असे लालसर धने झालेले आहे. मिरच्या बी अशा चांगल्या लालसर आपण भाजून घेत आहोत. खमंग असा मसाला आता आपण तयार करत आहोत. लसण बी टाकणार आहोत. हे बघा, आता मस्त असा लसण आपला आणि धने आणि मिरच्या मस्त लालसर झालेल्या आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशा पैकी आपण छान अशा डाळ्या आता भाजलेल्या आहे, भाजते.
व्हिडिओ बनवू राहिला का तू?
हा बघा, किती छान अशा डाळ्या आता आपण भाजून घेतलेल्या आहे.
लय सकाळ सकाळचं आलं तर आता चार तुम्ही त्याला विचारतो, काहीच म्हणणार नाही.
आता लालसरच भाजले, लय काही काळे केलेले नाहीये.
सांगत नाही, सांगणार नाही.
आता डाळ्या काढून घेत आहे. आता आपल्याला खोबरं भाजायचं आहे. सांडू शकत. आता हे खोबरं भाजून घेत आहे. भैया, खोबरं अजून काय भाजा ना, मध्ये काय त्याच्या जाय ना जाळवाय लवकर. हे असा वरूनच चाललाय. कांदा बघू बरं, एक एक कांदा अर्धा भाजलाय.
लय नका जळजळकट लागत.
बघा, आता हे खोबरं असं लालसर प्रमाणे थोडं काळसर प्रमाणे आता भाजलेलं आहे.
एकाच बाजून जाणार.
आता आपण कांदे बघूया आपले.
टाकावर टाकावर ते दोन्ही टाका.
हे बघा, आता आपले कांदे भाजताय.
ते टाका त्या.
आता आपला गावाकडचा असा साधा आणि सोपा असा मस्त मसाला आता तयार झालाय झणझणीत. अरे पाणी याच्यात आपण तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. पातेल्यात तेल टाकलंय. आता आपण कांदा टाकणार आहोत. आणि हे चिकन धुवून घेतलेलं आहे साफ असं मस्त.
डायरेक्ट 10ला आलं का?
आता हे चिकन आपण तो कांदा चांगला लाल जरद झाल्यावर त्याच्यावर टाकणार आहोत शिजण्यासाठी.
छोटे मोठे छोटं जातं 55 15ला 15.
आता कांदा आपला मस्त लाल होत आहे.
आता मस्त चिकन ह्यो कांदा लाल जरा झाला ना, ते हे हळद दाखव का बाई तिकडून. हे बघा, असं मस्त हळद मीठ लावलंय. आता इकडं आपला कांदा मस्त फ्राय झालेला आहे. आता कांद्यामध्ये आपण हे चिकन टाकणार आहोत. या प्रकारे असं हलवून घ्यायचं. तर याच्यामध्ये आता चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहोत. आता ही भाजी आपली छान अशी शिजत आहे. हे बघा, आता कोथिंबीर वरून आपण साधे प्रकारे, आता आपण कारण चुलीवर करतोय गावाकडे, आता साध्या प्रकारे आपण एक चव येण्यासाठी वरून कोथिंबीर सोडणार. हे बघा, आपली चिकनची भाजी झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी चिकनची भाजी आज आपण चुलीवरची केलेली आहे. हे पहा.
नाही त्याला नाही.